मोठाली मक्का का?
कांती कोण मोठा लेका लाईन लाव.
मग का तू बया. म्हणजे मोठा मक्का म्हणलं तर.
या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. गुड इवनिंग, शुभ संध्या सभी को, राम राम. लाइव में आपका स्वागत है. हो गया क्या सभी का खाना पीना? <laughs> लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. झालं का सर्वांचं जेवण? <coughs> नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? आणि शुभ संध्याकाळ सर्वांना.
<clears throat> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज. आता पाचच सबस्क्रायबर बाकी आहे 800ला, तर 205 कंप्लीट झाले की बरोबर 1000 होते आणि आपला मित्रपरिवाराचा एक ग्रुप तयार होतो. आणि मी आपला हा मित्रपरिवार म्हणजे एक घरी परिवार आहे यूट्यूबचा. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावा आणि सामील करा मला आपल्या मित्रपरिवारामध्ये. पटापटा लाईक आणि कमेंट करा सर्वांनी. लाइक करो भैया फटाफट और शामिल कर लीजिए आपके परिवार में, आपका परिवार का सदस्य बना लो मुझे. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, कमेंट करो फटाफट. चैनल है तो किसी का बताइए भैया, और मेरे वीडियो पर एक कमेंट करो जिसका चैनल है तो, और कमेंट लिख लीजिए कि मैंने कमेंट किया है. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. चार लोग है, दो लोग है इसी पर तो कमेंट करो फटाफट. नमस्कार कृष्णा, नमस्कार. स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये कृष्णा. Thank you, thank you. आपका नाम क्या है भैया? मेरे वीडियो पे कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. नाम लिख लो भैया, आपका तो नाम नहीं कुछ नहीं.
सांगलं का नाव मग त्यानं? अरे भैया, आणि ना आपलं नाव
नहीं भैया, कमेंट पढ़ता हूँ तुम्हारा.
कानात गोळे घालून घेतो.
नमस्कार आरतीताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो ताई, जेवण झालंय माझं. भैया, आपकी आयडी. ताई, बसलेलो आहे मी. मी बसलेलो आहे आणि इथं लाईव्ह घेतोय बरं का खरंच. घरामध्ये बाहेर तर खूप खूप थंडी आहे. तो भैया, आपके नाम के आईडी के साथ कमेंट करो. आपका नाम नहीं, कुछ नहीं. तर आरतीताई, इथं खूप थंडी आहे बरं का बाहेर. इतकी थंडी आहे ताई की काय म्हणावा. स्वागत आहे. तुमचं झालं का जेवण? योगिनी ताई, सॉरी. योगिनी ताई, स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. बापरे! थंडीची लई भूक लागते पण काही म्हणा बरं का. थंडीची इतकी भूक लागते पण जेवण धकतच नाही, काही म्हणावं बा. आणि दिवस पण लहान आहे खूप खूप. पन्ना की तमन्ना हीरा मुझे मिल जाए. ताई, आम्ही चालायचं ना तर आमचं पांढरी काठी बरं का आमच्याजवळ. आम्ही जायचं कुठं पळायचं म्हणजे पांढरी काठी असते. आणि नोटा ओळखण्यासाठी मनी ॲप्लिकेशन आहे आमच्या अंध लोकांसाठी. आता तुम्ही मला एखादी नोट दिली तर ते मनी वाचून सांगेल, या 500ची नोट दिली म्हणून किंवा 250ची. आणि पूर्ण पूर्ण शिक्षण ब्रेल लिपीमधून असतंय. जो जो लिखाई है ना भैया, वो ब्रेल लिपि से है. इसको ब्रेल लिपि का चिन्ह बोलते हैं.
आता समजा मला योगिनी ताई असं लिवायचं तर ये यज्ञाचा 1 3, हा 1 3 4 5 6 ये यज्ञाचा ओजल्याच्या आणि 1 3 5. असे आमचे ब्रेल लिपीचे हिंदी म्हणजे टिंब असतात, अंक अंक असतात. तुमच्या डोळसमध्ये देवनागरी लिपीमध्ये समजा काही नाव लिवायचं असलं राहुल, तर तुम्ही कसं लिहिणार? रा आणि ह, त्याला त्याला एक काना मात्रा देणार तुम्ही ताई. असं असतं काहीतरी. आणि याला म्हणते ब्रेल लिपीचा टिंबा. जो ब्रेल लिपी होते हमारी वही. असे असते बरं का योगिनी ताई. आणि मंगलताईंनी सांगितलं ते बरोबर आहे. मला खरंच दिसत नाहीये लहानपणापासून योगिनी ताई. मंगलताई सांगते ते सत्य एकदम. लाइक करो सभी लोग, कमेंट कीजिए. लुई ब्रेल चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया. असं असतं ताई. हो दादा, जेवण झालं ना. राम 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 राम. चिखलीकर साहेब म्हणजे विकासदादा चिखलीकर यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आमचे लाडके बंधू चिखलीचे विकासदादा यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हो दादा, जेवण झालं, मस्त वरण होतं आणि सोल्याची चटणी, वरण. <laughs> चांद से बारिश का करता हमारी हमको पता, शर्म हया कर देखी रात है हमको पता, नहीं हमको खुद को मिटाना.
जहां से बारिश खबर तो हमारी देता है हमको पता. जाऊ दे रे.